आपल्याला हात जोडून विनंती करतो उद्याला वीस तारखेला आपल्याला मतदानामध्ये सहभागी व्हायचं आहे मतदान केंद्रावरती गेल्याच्या नंतर दुसऱ्या मशीनवरती आपल्याला जायचं आहे ते विधानसभेची मशीन आहे गुलाबी रंगाची त्यावरती मतपत्रिका येणार आहे त्या ठिकाणी जायचं एक सेकंद त्या ठिकाणी मशीन समोर जाऊन थांबायचं विचार करायचं की महाराष्ट्राच्या विधीमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण मांडतो महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण पाहतो शेतकऱ्याचे दिनदलिताचे प्रश्न ताकदीनं कोण मांडतो याचा विचार त्या मशीन सोबत जाऊन समोर जाऊन उभं ग्राउंड करायचा आहे तुम्हाला एकच येईल आपली वीस तारखेला मतदान आहे केवटी ड्युटीची मॅच आहे आपली निशाणी बॅट आहे आणि बॅट हे निशाणी सहा नंबरला आहे आपल्याला त्या दिवशी वीस तारखेला छक्का मारायचा आहे इथून छक्का मारला मतदान केंद्रावरून विधानसभेत जाऊन गेला पाहिजे जगत ज्योती महात्मा बसवांना रेतेचे राजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज राजमाता आयोळकर घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या प्राण्याची आवती दिली त्या सर्व महापुरुषाला नमन करतो नव देवलोर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा प्रार जन जनशक्ती जन्द पक्ष व परिवर्तन महाशक्ती पक्षाचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी महा देशामध्ये दिव्यांग मंत्रालय ज्यांनी सुरू केलं दिव्यांगाचे नेते निराधाराचा आधार शोषित पीडित समाजाचा आवाज शेतकऱ्यांचा आवाज महाराष्ट्राच्या विधान सभे ज्यांनी गरजतात ते माजी मंत्री तथा संस्थापक अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय बच्चू भाऊ कडू साहेब या कार्यक्रमासाठी आर्जून उपस्थित असलेले पक्षाचे आदरणीय विठ्ठलरावजी देशमुख साहेब या बैठकीसाठी उपस्थित असलेले अॅडव्होकेट धोडीबा दो, पवार साहेब जिल्हा अध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष तिरुपती पाटील बगनुरे अध्यक्ष स्वराज्य पक्ष गजानन पाटील चव्हाण नायगाव विधानसभेचे माझे उमेदवार राहुल भाऊ नावंदे मुख्य विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय युवा नेते सुनीलजी नमनवाड साहेब गणेश पाटील हांडेजी शंकर भाऊ आचयवा दीपक भाऊ नादरगेजी जमील बेग इमानदार अशोक पाटील केसरेकर चिंचा एक पाटील मृदुल पाटील जाधवजी उमाकांत अडकळेजी बलवीर पाटील वर्तुईकर जजेराव पाटील करडेकर कर, कर, मंचकार उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेते आदरणीय ने राजू पाटील शिंपाकरजी माधुराव पाटील सुगावकरजी मंचकार उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेतेगण पोलीस सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय महेश पाटील हांडेजी शंकरशी शे, साहेब मावळगी मावलगीजी मंचकावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेतेगण प्रिंट मीडियाचे पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार युट्यूब चॅनलचे सर्व पत्रकार मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले माझ्या भाग्याचे आपण सर्व भाग्यविधा आपल्या सर्वांना मालाचा मुजरा जेव्हा बांधव ही विधानसभेची निवडणूक आहे या निवडणूक दोन हजार चोवीस ची निवडणूक विधानसभेची आपल्याला विचारपूर्वक या ठिकाणी मतदान करायचं आहे आदरणीय आमचे नेते महाराष्ट्राचा बुलंद आवाज ज्यांनी महाराष्ट्राची विधानसभा महाराष्ट्राचे प्रश्न वेशीवरती टांगले आदरणीय बच्चू भाऊ कडू या ठिकाणी आहे मी बच्चूभाऊ कडू यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की महादेशामध्ये एकमेव पठ्या आपला असा आहे बच्चू भाऊ त्याने दिव्यांगाचं मंत्रालय या ठिकाणी निर्माण केलं दिव्यांगाला सन्मानानं जगण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे नुसतं मंत्रालया करून थांबले नाहीत त्या दिव्यांग मंत्रालयासाठी बजेटमध्ये निधीची तरतूद सुद्धा त्यांनी या ठिकाणी करून घेतलेली आहे या सर्व आणि महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांगांच्या वतीने आभार व्यक्त करतो बांधण हा मतदारसंघ दोन हजार नऊ साली पुनर्रचनेमध्ये देवलूर बिरुली विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला मी आपल्याला तीन ह्या योजने माहिती सांगणार दोन हजार दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा हे पाच वर्ष आठवा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हे पाच वर्ष आठवा आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हे पाच वर्ष नजर मुख्यमंत्री दोन हजार चौदा साली आपल्या सर्वांच्या आशीर्वाद आले मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण गेलो आपला आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपले प्रश्न वेशीला टाकले पहिल्या वर्षी आपल्या मतदारसंघातल्या शेतकऱ्याला विमा भरायला लावायचं आणि त्यावेळेस नेट आपल्याकडे चलत नव्हते आमचा शेतकरी शेतू केंद्रावरती लाईन लावायचा आमच्या आया बहिणी सेतू केंद्र केंद्रासमोर के आठवडी झोपायच्या दोन दिवस दोन दोन दे, दिवस शेतकरी त्या ठिकाणी कसता खाल्ल्या पण नेट आमचं चलत नव्हतं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आदरणीय बच्चूभाव कडू साहेब असतील मी असेल आम्ही सरकारला भाग पडला ऑफलाईन विमा घेण्याच्या संदर्भात मी आपल्याला नम्रपणा या ठिकाणी सांगतो सभागृहात हा विषय मांडला अख्या महाराष्ट्राला न्याय भेटला मी आमदार असताना पाच वर्ष सातत्याने आपल्याला विमा दिला नुसता विमाच दिला नाही तर वर्षातून तीनदा ते चारदा तुमच्या खात्यात पैसे घातले शेतकरी कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या कापसावर आलेल्या लाल्या असेल ज्याने विमा भरला त्यालाही पैसे ज्याने विमा भरला नाही त्यालाही पैसे ज्या शेतकऱ्याचा हरभरा तोल झाला असेल त्यालाही पैसे ज्या शेतकऱ्याचा हरभरा तोल झाला नाही त्यालाही पैसे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या सोयाबीन अगदी खोलाई पडली त्याचा प्रश्न सभागृहात मांडला त्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला आपण मदत के केली शेतकऱ्याला मदत केली अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याला मदत केली एवढच नाही आपले दोन्ही तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करून आपल्या दोन्ही मतदारसंघातल्या दोन्ही तालुक्याला दोन हेक्टर पर्यंतची मदत निश्चित स्वरूपानं सहा हजार आठशे तेरा हजार सहाशे रुपये दोन हेक्टर पर्यंतची आपण मदत या ठिकाणी दिलेली आहे या पाच वर्षात काय झालं तुम्ही तुमचाच विमा भरला पण तुम्ही भरलेल्या विम्यासाठी स्थानिक आमदारांनी विद्यमान आमदारांनी कुठलाच प्रश्न विधानसभेत मांडला नाही ना गारपीट झाली त्याचा प्रश्न विधानसभेत मांडला नाही ना शेतकऱ्याच्या पिकावरती आलेल्या संकटाचा विषय विधानसभेत मांडला नाही कुठलाच ना मदतीला असे आपले आमदार विधानसभेत बोलले नाहीत शेतकरी खलत्या घेऊन ह्या शेतू केंद्रावर जाय कृषी अधिकाऱ्याकडे जाय तहसीलदाराकडे चक्र्या मारू मारू शेतकरी वेटीस वे, वेटी आला बेजार झाला बांधव नम्रपणाने ह्या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो मी पाच वर्षामध्ये लोकशाहीच्या इतिहासामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या गावाने डांबर बघला नाही अशा सर्वच गावांना अठ्ठ्याण्णव टक्के गावांना मुख्य रस्त्याशी जोडण्याचं काम आपण केले मुख्य रस्ते सुद्धा राज्य मार्ग जे मार्ग, मार्ग ते सर्व मार्ग आपण डांबरीकरणाने महामार्ग जात नव्हता आपल्या मतदारसंघातून तीन तीन राष्ट्रीय महामार्ग आपण आणले आपल्या दोन राज्याला जोडणारा एसगीवरचा ब्रिज ते सुद्धा आदरणीय नितीन गडकरी साहेबांकडे जाऊन पाचशे सहाशे कोटी रुपये आणला आज हा रस्ता दोन राज्याला जोडणारा आणलेल्या आपल्या निधीच्या एवढंच नाही बांधव आज बिलोली भिलोली सारखा तालुका या ता सर्वात मोठा तालुका बिलोली तालुका होता या तालुक्याचे तीन तालुके झाले पण बिलोली सारख्या शहरामध्ये ज्या महाराष्ट्राचा प्रवेशद्वार आहे राज्य रस्त्यावर हे गाव आहे महामार्गावरती गाव आहे तालुका आहे नगरपालिका आहे पण ह्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ग्रामीण रुग्णालय होत ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा उन्नत करून पन्नास लाटाचं रुग्णालय आपण या ठिकाणी उभा केलंय नुसतं रुग्णालयच उभा केलं नाही तर या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल आपण उभा केलंय तालुक्याच्या के ठिकाण असताना सुद्धा इथं तेतीस किरीच सप्लेशन नव्हतं आपण ते सप्रेशेट सुद्धा आपण इथं उभं केलं राज्य महामार्गावर गाव आहे इथलं बस स्टँड बसण्यासाठी योग्य नव्हतं बस स्टँडसाठी सुद्धा आपण निधी आणलं इथला कोंडलवाडी नगरपालिका आपल्याकडे आहे दुसरी नगरपालिका त्या नगरपालिकेच्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र होत इथलं ग्रामीण रुग्णालय उचललं आपण तिथं नेऊन ठेवलं तिथलं प्रश्न आणले म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढच की पाच वर्षामध्ये पडत ते काम आपण या ठिकाणी केले लोकांची गैरसमू दिली नाही पाच वर्षे ह्या मतदारसंघामध्ये आमसभा झाली नाही आमसभाच नाही तर पाणी टचाची सुद्धा सभा झाली नाही आमसभेमध्ये ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते ते आमसभेमध्ये प्रश्न उपस्थित करतात पण एकी आमसभा पाच वर्ष होऊ शकली नाही पाणी टचाची बैठक होऊ शकली नाही कुठल्याही अधिकाऱ्यावरती वचक राहिलेलं नाही आज जर आपण प्रशासनाकडे गेलात ऑफिसला गेलात आज कुठलंही का। काम वचक आमदाराची राहिलेली नव्हती बिना आमदाराचा मतदार तालुक्या होऊन गेले होते मी आपल्याला विनंती करणार आहे माझा मी जास्त बोलणार नाही आदरणीय बच्चू भाऊ यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत मी आपल्याला नम्रपणाने एवढीच विनंती या ठिकाणी करणार आहे मी आपला शेवट म्हणून या ठिकाणी काम करणार आहे मी कोणाचा गुलाम होणार नाही या जिल्ह्यातल्या प्रस्थापित लोकांना या भागातला अडीच वर्ष काम केलं भाजपमध्ये पोटनिवडणूक लढवली पण या जिल्ह्यातल्या प्रस्थापित नेत्यांना ईडीसीडी घेऊन ज्यांनी भाजप जॉईन केली त्यांना साबणे चलत नव्हता का त्यांना साबणेची अलर्जी आहे माझ्या माझ्या विरोधाने या मतदारसंघामध्ये षड्यंत्र रचलं दोन हजार एकोणीस इकडला राष्ट्रीय महामार्ग तिकडी गेला तिकडला राष्ट्रीय महामार्ग इकडे आणला एवढंच नाही शेत काढलं माझे वडील हो अकरा वर्ष आमदार होते ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनानी होते माझी दे, दे चा तात्पर्य एवढं हो की माझ्या संदर्भामध्ये थेट निवडणूक आपल्यामध्ये निर्माण केलं मला पाडलं का पाडलं सापण्याला हे आपण घालू शकत नाही सापणे आपला गुलाम होऊ शकत नाही म्हणून दोन हजार एकोणीस लाव करून मला त्या ठिकाणी पाडलं नुकसान झालं जा या ठिकाणी उपस्थित असलेलं सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं कोणाचं दोन लाखाचं झालं कोणाचं को अडीच लाखाचं झालं कोणाचं पाच लाखाचं झालं नुकसान तुमचंही झालं आणि माझंही झालं बांधवान मी आपल्याला नम्र विनंती करतो या प्रस्थापित लोकांचा मी कधी गुलाम होणार नाही गुलाम तुमचा होतो मी तुमचा नोकर होतो मी तुमचा शेवट होतो तुमचा घरगडी होतो पण त्यांचा होणार नाही त्यांचा जर मी गुलाम झाला असतो आज इथं पंधरा वर्षाचा आमदार राहिलो असतो मी त्यांची गुलामगिरी भविष्यात कधी करणार नाही बांधव मला तिकीट नाही भेटलं तरी काय झालं अदरवाईज छत्रपती श्रीमंत संभाजीराजे यांचा मला फोन आला पुण्याला गेलो गेलो आणि मला तिसऱ्या आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश दिला आणि सांगितलं तुम्ही आता अचलपूर्ला जा आदरणीय बच्चू भाऊ यांच्याकडे जा, जा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या आणि कामाला लागा असा आशीर्वाद छत्रपती संभाजीराजेने केला मला मी बच्चू गेलो रात्री अकरा बारा वर्षांची भेट झाली भाऊ कसे का आला विचारपूस केली मी भाऊ छत्रपती संभाजीराजेने आपल्याकडे पाठवलेला महाराजांनी आपल्याकडे पाठवले आहे चला उद्या चोवीस तारखेला आपण उमेदवारी अर्ज करू उषा अमृत आहे येऊ चांगला आहे चोवीस तारखेला उमेदवारी करू चोवीस तारखेला आपल्या आशीर्वादाने उमेदवारी बोलू आमच्याकडे कोणी मोठा कार्यकर्ता नाही मोठा संच आमच्याकडे नाही छोटे छोटे अपंग बांधवांच्या सोबत आहेत गोरगरीब डीआरडीचे कार्यकर्ते घेऊन या मतदारसंघामधली उद्याची दोन हजार चोवीस ची वीस तारखेची लढाई लढण्यासाठी सज्ज झालेलो आपल्या आशीर्वादाने आम्ही लढाई लढण्यासाठी सज्ज झालेलो भाऊ या मतदारसंघातला मतदार ही निवडणूक त्यांनी ताब्यात घेतलेली आहे इथे नेता लागत नाही कोणी लागत नाही मतदारांनी ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे बांधव आपल्याला हात जोडून विनंती करतो उद्याला वीस तारखेला आपल्याला मतदानामध्ये सहभागी व्हायचं आहे मतदान केंद्रावरती गेल्याच्या नंतर पहिलं मतदान हे दुर्दैवाने आपल्याकडे पोट निवडणूक लागलेली आहे लोकसभेची पहिल्या मशीनवरती लोकसभेचं मतदान आहे पहिल्या लोकसभेचं मतदान लोक करून दुसरं मतदान तुमचं मरण तुमचं तोरण तुमच्या सुखा दुखामध्ये येणाऱ्या विधानसभेची निवडणूक आहे तुमच्या साधनेची निवडणूक आहे दुसऱ्या मशीनवरती आपल्याला जायचं आहे ते विधानसभेची मशीन आहे तिकड गुलाबी रंगाची त्यावरती मतपत्रिका येणार आहे त्या ठिकाणी जायचं एक शेकंद त्या ठिकाणी मशीन समोर जाऊन थांबायचं था। विचार करायचं था कि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण मांडतो महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण टाकतो शेतकऱ्याचे दिनदिनाचे प्रश्न तातडीनं कोण मांडतो याचा विचार त्या मशीन समोर जाऊन समोर जाऊन उभं ग्राउंड करायचं आहे तुम्हाला एकच येईल आपली वीस तारखेला मतदान आहे आहे आपली निशाणी बॅट आहे आणि बॅट हे निशाणी सहा नंबरला आहे आपल्याला त्या दिवशी वीस तारखेला छक्का मारायचा आहे इथून छक्का मारला मतदान केंद्रावरून साबर नीट विधानसभेत जाऊन गेला पाहिजे एवढी विनंती करतो उद्या सहा तारखेला वीस तारखेला मतदानामध्ये सहभागी व्हा माझी निशाणी प्याट आहे जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई आहे या लढाई मधील प्याट बटन दाबवा आणि मला आशीर्वाद द्या अशी विनंती करतो आणि थांबतो जय महाराष्ट्र